MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आकर्षक व्याजाचे आमिष देत तब्बल 47 लाखांनी फसवणूक. मुदत ठेवीचे बॉन्ड निघाले बनावट, भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल. आमिष देत एका महिलेचे 46 लाख रुपये मुदत ठेव म्हणून भामट्याने घेतले. शिवाय त्या मुदत ठेवीचे 3 बॉन्डही दिले. मात्र मुदत संपल्यानंतर संबंधित महिला परतावा मागण्यासाठी गेली असता ते बॉन्डच बनावट असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी फसवणूक झालेल्या महिलेने लोहारा पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून भामट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ज्ञानेश्वरी रंभाजी रुपनर शेंडगे, राहणार रंभाजीनगर वाघापूर असे आर्थिक फसवणूक झालेल्या महिलेचे, तर पंकज महादेव इंजेवार वयवर्ष 40, राहणार मराठा कॉलनी गोपालनगर अमरावती असे फसवणूक करणाऱ्या भामट्याचे नाव आहे. आरोपी पंकज आणि संबंधित महिलेची ओळखी होती. त्यातूनच त्याने तिला Tirupati multistate cooperative credit society limited शाखा परतवाडा येथे कार्यरत असल्याचे सांगितले. शिवाय येथे गुंतवणूक केल्यास आकर्षक व्याजाचे आमिष दिले. या आमिषाला बळी पडून संबंधित महिलेने त्याला 22 मे 2023ला तब्बल त्याने 47 लाख रुपये मुदत ठेवीचे 3 बॉन्ड तिला दिले. एप्रिल 2024 मध्ये त्या बॉन्डची मुदत संपली तेव्हा तिने आरोपी पंकज याच्याशी परताव्यासाठी वारंवार संपर्क साधला. मात्र प्रत्येक वेळी त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. तेव्हा ज्ञानेश्वरी यांनी परतवाडा येथे जात त्या बँकेशी संपर्क साधला. तेव्हा ते बॉन्ड बनावट असल्याचे सांगण्यात आले. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी लोहारा पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. यावरून ठाणेदार मुनेश्वर यांनी या प्रकरणी आरोपी पंकज यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 420, 409, 467 कलमान्वये गुन्हा दाखल केलाय.